स्वामी समर्थ. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिवस तुम्हाला सुखसमृद्धी आनंदाने जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आयुष्यातील अडचणी हे प्रभावी तोडगे वापरून करा सुखकर जीवन. तर बघूया काय आहे तोडगे. नक्की ऐका. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. नंबर 1, सोमवार शिवलिंगावर दूध वाहा. मानसिक शांतता व आरोग्य लाभते. नंबर 2, रोज सकाळी गंधधूप लावा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकते. नंबर 3, घराच्या कोपऱ्यात मीठ ठेवा. नकारात्मक शक्ती निघून जातात. नंबर 4, झाडू नेहमी उभा ठेवू नका. पैशाची चणचण टळते. नंबर 5, संध्याकाळी स्वयंपाकघरात दिवा लावा. घरात लक्ष्मीचं वास राहतो. नंबर 6, उशाजवळ लिंबू ठेवा. वाईट स्वप्न व नकारात्मक विचार दूर होतात. नंबर 7, तांदळावर हळद घालून घरात ठेवा. सौख्य आणि समृद्धी वाढते. नंबर 8, अमावस्येला झाडू वापरू नका. घरात दरिद्रता येत नाही. नंबर 9, दीपावलीच्या दिवशी घरात 11 दिवे लावा. लक्ष्मी स्थिर राहते. नंबर 10, तुळशीला रोज पाणी घाला. रोगप्रतिबंधक शक्ती वाढते. नंबर 11, मंदिरात रोज घंटा वाजवा. मन शांती आणि शक्ती वाढते. नंबर 12, शुक्रवारी सौंदर्य वस्तू दान करा. विवाह संबंधित अडथळे दूर होतात. नंबर 13, शनिवारी एक लिंबू दिव्यात जाळा. दृष्टदोष दूर होतो. नंबर 14, तुटलेला आरसा घरात ठेवू नका. घरात वाद वाढतो, टाळा. नंबर 15, नंबर 15, गुरुवारी धार्मिक पुस्तक वाचा. घरात ज्ञान आणि समाधान येते. नंबर 16, रात्री दूध उकळून दक्षिण दिशेला ठेवा. वाईट शक्ती दूर जातात. नंबर 17, बुधवारी पानात सुपारी ठेवा व पूजा करा. बोलण्यात गोडवा येतो. सोमवारी नंबर 20, सोमवारी घरात नीट झाडलोट करा. आरोग्य सुधारते, वाद टळतो. नंबर 16, नंबर 17, लाल पाकिटात नाणं ठेवा. धन टिकून राहतं. नंबर 18, तांदूळ दान करा. गुरुवारी गुरुदोष दूर होतो, सौख्य येतं. 19, नंबर 19, बुधवारी पानात सुपारी ठेवा व पूजा करा. बोलण्यात गोडवा येतो. नंबर 20, सोमवारी घरात नीट झाडलोट करा. आरोग्य सुधारते, वाद टाळतो. नंबर 21, लक्ष्मीपूजनानंतर झाडलेल्या धुळीत नाणं ठेवा. लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 22, कॅम्फर कर्पूर जाळा. रोज घरातील वाईट शक्ती निघून जातात. नंबर 23, आंब्याच्या पानांचे तोरण लावा. घरात शुभतेचं वातावरण राहतं. नंबर 24, घरात तुटकी जिना, पायरी ठेवू नका. घरगुती प्रगती थांबते. नंबर 25, लसूण तेलात तळा व नजर उतरवा. लहान मुलांचं रक्षण होतं. नंबर 26, रविवारी सूर्याला जल अर्पण करा. आत्मविश्वास वाढतो. नंबर 30, गुरुवारच्या दिवशी 5 ते केळी दान द्या. संतती सौख्य आणि समजूत वाढते. 31, रोज 5 मिनिटे ध्यान करा. चिंता व मानसिक अस्वस्थता दूर होते. 32, झोपताना पलंगाखाली झाडू ठेवू नका. दरिद्रता व रोग वाढतो. 33, नंबर 33, नारळ फोडून नव्या कामाची सुरुवात करा. यश मिळण्याची शक्यता वाढते. दर शनिवारी तेलात शेंगदाणे टाका आणि दान करा. शनिदोष शमतो.
दररोज लिंबाच्या पाण्याने पुसा. वाईट नजरेपासून बचाव होतो. सकाळी ओमचा जप करा. सर्व वाईट विचार दूर जातात. रविवारी मंदिरात.